ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदेंनी ठाण्यातील रस्त्यांची पाहणी केली. मुलुंड आनंदनगर टोल नाकापासून पाहणी दौरा केला. ठाणे ते पडघापर्यंतच्या रस्त्यांची पाहणी त्यांनी केली आहे. गेल्या काही दिवसांपासून रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे ठाण्यात सातत्यानं वाहतूक कोंडी होत आहे.
जिथे तुम्ही लोकांनी खड्डे भरले ते वाहून गेले, जिथे सर्व्हिस रोडला तुम्ही डांबर टाकलं ते वाहून गेलं, काय उपयोग आहे त्याचा? हा? मानपाडा मानपाडा सर्व्हिस रोड रस्ता आहे का? मानपाडा सर्व्हिस रोडला रस्ता आहे का बघा, पुरे खड्डे पडले. मग तुम्हाला काय, तुम्ही तुमचे अधिकारी बघत नाही काम करताना? हा, ते बघायला नको का? काम केलंय की नाही क्वालिटी काम? का असं करायचं म्हणून केलं?
घोडबंदरचा रस्ता हा नेहमीच इथे पडणाऱ्या खड्ड्यांमुळे आणि वाहतूक कोंडीमुळे चर्चेला असतो. आज उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री असलेले एकनाथ शिंदे यांनी या रस्त्याची पाहणी केलेली आहे. सर, आधुनिक काही यंत्रणा आपण वापरणार आहात का या घोडबंदर रोडला सुधारण्यासाठी, इथलं ट्रॅफिक कमी करण्यासाठी?
याच्यामध्ये हेच आहे, जिओ पॉलिमर आहे, हार्डनिंग, दुसरं ते एम सिक्स्टीचं हार्डनर आहे, ते देखील आपण यूज करतोय, जे आपण भिवंडी नाशिकला केलं, भिवंडी नाशिकला केलं, मुंबई गोव्याला आपण केलेलं आहे. हे खाली खरं कारण हा रस्ता आहे जो वारंवार ह्याच्यावर रिपेरिंग झालेली आहे, वारंवार ह्याच्यावर रिपेरिंग झालेली आहे.